महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी congress एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली असताना आता लवकरच दोन्ही राष्ट्रवादी congress पक्ष एकत्र येणार असल्याचं निश्चित झालं आहे. येत्या पंचवीस किंवा सव्वीस तारखेला याबाबतची घोषणा होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी दिली आहे.
काल काय झालं की आजपासून निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली, नोटिफिकेशन निघालं, अर्ज विक्री, अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली. तेव्हा या गोष्टीला फारसा वेळ लावू नये असं दोन्ही पक्षातील आमच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली आणि त्याप्रमाणे त्यांनी पुण्यामध्ये वंदना चव्हाण, राष्ट्रवादी क अजित आपल्या शरद पवार पक्षांकडे वंदना चव्हाण, मी आणि विशाल तांबे आणि अजितदादांच्या पक्षाकडून आमदार चेतन तुपे आणि त्यांचे दोन्ही अध्यक्ष सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप यांनी एकत्र बसून या संदर्भामध्ये चर्चा करावी. अर्थात ती बैठक आज संपन्न होत असताना आम्ही आमचे पक्षाचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांना देखील आमंत्रित केलं होतं, पण त्यांना काही तातडीच्या कामासाठी मुंबईला जावं लागलं, त्यामुळे ते आजच्या बैठकीला उपस्थित नव्हते.
आणि ते नाराज होते म्हणून ते आता राजीनामा देण्याच्या तयारीत आहे.
ते नाराज
त्यांचा विरोध आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला.
नाही, त्यांचं मत काय असेल ते त्यांनी अनेक वेळेला पक्षाच्या बैठकीमध्ये आमच्या नेते मंडळींकडे किंवा तुमच्या माध्यमांपुढे देखील मांडलंय, पण त्याच्यावरती अजूनपर्यंत अंतिम निर्णय असा कुठल्याही कुठलाही झालेला नाही. आजच्या आमच्या बैठकीमध्ये आम्ही दोन्ही पक्ष एकत्रित निवडणूक लढवावी आणि आमच्या बरोबर जे कोणी येणार असतील, अर्थात आमची पूर्वीची शिवसेना, congress आणि राष्ट्रवादी आघाडी आहेच, आता त्याच्यामध्ये जर का दादा येत असतील तर त्यांचंसुद्धा स्वागत करावं, त्यांना सामावून घ्यावं, अशा प्रकारचे आज आमच्या दोन पक्षाची बैठक झाली. संध्याकाळपर्यंत आमची congress पक्षाबरोबर बैठक होईल, शिवसेनेबरोबर देखील बैठक होईल आणि अंतिम तिन्ही पक्ष, चारही पक्ष एकत्र येऊन येणाऱ्या महानगरपालिकेला आम्ही सामोरं जाऊ असा विश्वास आम्हाला आजच्या बैठकीमध्ये निर्माण झाला आहे.
कोणत्या चिन्हावर चिन्ह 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 कोणतं असणार आहे?
काही अटी तुम्ही चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आले तर राज्यातल्या युतीतून त्यांनी बाहेर पडावं अशी काही अट तुम्ही ठेवलेली आहे का?
ही स्थानिक पातळीवरची बैठक आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवरची बैठकीमध्ये राज्याच्या नेतृत्वाला किंवा राज्य पातळीवरती काम करणाऱ्या नेत्यांना अट आम्ही घालू शकत नाही. त्या संदर्भातला जो निर्णय आहे तो आमच्या वरिष्ठ पातळीवरती त्या ठिकाणी घेतला जाईल.
तुम्ही राष्ट्रवादी पक्ष घड्याळाच्या चिन्हावर लढणार आहे का शरद पवार?
आता तसं पाहिलं तर आम्ही चार पाच पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपलं पक्ष किंवा चिन्ह हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत आमचा निर्णय कोणाचाही झालेला नाही. ज्यावेळेला अंतिम यादी फायनल होईल त्यावेळेला मात्र कोणतं चिन्ह घ्यायचं, काय घ्यायचं, एकाच चिन्हावरती लढायचं का प्रत्येकाने वेगवेगळ्या आपल्या पक्षाच्या चिन्हावरती लढायचं, त्याचा निर्णय आत्ता झालेला नाही. आगामी काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये लवकरच तो होईल.
तर तुमच्या
आता मगाशी मी आपल्याला सांगितलं तेच उत्तर माझं पुन्हा असेल की अजून त्या बाबतीत निर्णय झाला नाही.
महाविकास
प्रस्ताव जो होता दोन्ही पक्षाचा, तो प्रस्तावात नेमकं काय काय मुद्दे तुम्ही त्यांना दिलेत किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला आले?
नाही, आज आमची पहिली बैठक झाल्यानंतर आज आम्ही संध्याकाळी दुपारी चार वाजता आमच्या पक्षाची जी कोर कमिटी आहे त्या कोमी कमिटीचे आम्ही बस बसणार आहोत. वंदना चव्हाण, जयदेवराव गायकवाड, रवींद्र माळवदकर, कमलनानी ढोले पाटील, कुमार गोसावी, अशोक बापू पवार, प्रकाश मस्के, विशाल तांबे, बापूसाहेब पठारे, अश्विनी कदम हे आम्ही सगळे बसणार आहोत. आणि आमची आमची जी काय हे आहे स्ट्रॅटेजी किंवा आम्हाला जे काय आमचं म्हणणं आहे ते आम्ही तासात दोन तासामध्ये करू. त्यानंतर मग काँग्रेसशी असेल, शिवसेनेशी असेल, आम्ही चर्चा करूया.
महाविकास आघाडीला जर युती मान्य नसेल तर तुमची दोघांची युती
कधीपर्यंत अधिकृत घोषणा होईल दोन्ही?
कोणाची?
असेल का?
हां,
शिवसेना आणि काँग्रेसला जरी युती मान्य नसेल तर तुम्ही दोघंच पक्ष महानगरपालिकेत लढणार का?
आमचा प्रयत्न सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा आहे आणि आज जर तर वरती त्यांनी जर आले नाही तर आम्ही काय करू असं नाही. त्यांची अजून बैठकच झाली नाही आहे. त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जर का त्यांनी काही त्यांचा निर्णय सांगितला की आम्हाला असं मान्य नाही, तर मग आम्ही पुढचा निर्णय जो काय करायचा तो आम्ही करू.
प्रशांत जगताप म्हणतायत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर मी पक्षाचा राजीनामा देणार. अ, तुम्ही त्यांची नाराजी दूर करणार आहात का किंवा मग काय नेमका पक्षाची भूमिका असणार आहे?
त्यांनी राजीनामा देणार असं तुम्ही म्हणता, राजीनामा दिलेला नाही आणि ते आमच्याबरोबर राहतील असा आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील. आमचे वरिष्ठ नेते आदरणीय पवारसाहेब असतील, सुप्रियाताई असतील, ते त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्याशी चर्चा करतील आणि प्रशांत जगताप या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर राहतील अशी आम्हाला निश्चित आशा आहे. एक लक्षात घ्या, निवडणुका कोणत्या दोन पक्ष जरी आपण म्हणलं तरी वाटाघाटीमध्ये अडचणी असतात. प्रत्येक प्रश्न आपलं घोडं दामटण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, दोन हजार सतराच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा वरती congress आणि राष्ट्रवादी एकत्र होती. चोवीस जागांवरती एकमत झालं, पण एका जागेवरती शेवटच्या क्षणाला ते झालं आणि ती आघाडी तुटली. या ठिकाणी तर आम्हाला बरोबर पाच पक्ष घ्यायचे, त्या पक्षावरती आणि त्याची तुम्ही काळजी करू नका. बाकी सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत त्या तीस तारखेपर्यंत तुम्हाला आम्ही पूर्ण करून देऊ.